भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीनं सोमवारी सकाळी महाद्वार रोड ते बिंदू चौक दरम्यान नारी शक्ती वंदन मॅरेथॉन पार पडली. त्यामध्ये अडीचशेपेक्षा अधिक महिलांचा सहभाग होता.
भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीनं सोमवारी सकाळी Run for Nation for Modi ही संकल्पना घेऊन नारी शक्ती वंदन मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. भाजप महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा रुपाराणी निकम यांच्या पुढाकारातून आणि उपाध्यक्षा तेजस्वी पार्टे, सरचिटणीस अश्विनी गोपुगडे, श्वेता गायकवाड, संगीता खाडे, गायत्री राऊत, विद्या बनसोडे, धनश्री तोडकर यांच्या नियोजनातून पापाची तिकटी इथून या दौडला सुरुवात झाली. भारत माता की जय, नरेंद्र मोदींचा विजय असो अशा घोषणा देत महाद्वार रोड, jotiba रोड, भवानी मंडप, बिंदू चौक या मार्गावर नारी शक्ती वंदन मॅरेथॉन दौड संपन्न झाली. त्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशहिताच्या कणखर भूमिकेला पाठिंबा दर्शवण्यात आला. या वंदन मॅरेथॉनमध्ये अडीचशेपेक्षा अधिक महिलांचा सहभाग होता.